नमस्कार मंडळी, आज होता रविवार. एकतर बसून लय कंटाळा आलता, म्हटलं कुठं तर फिरून येऊ. तेवढ्यात एक लोकेशन लक्षात आलं माझ्या की लय दिवस झालं बघायचं होतं. WagheshwarTemple म्हणून आहे पवना डॅमच्या इथं. ते जवळपास पुण्यापासून चाळीस ते पन्नास किलोमीटर आहे. आणि मी व्हिडिओ काढत होतो, तेवढ्यात भावाला म्हटलं बाबा तू गाडी चालव, मला व्हिडिओ काढायचा आहे, दमानं घे, कारण ह्या रस्त्यानं गाड्या कशा पण आडव्या तिडव्या मारतात. ते तेवढ्यात हे समोर छोटा हत्तीवाला डुलायला लागला होता नागिन डुलल्यागत. म्हणलं हळू घे, एक तर ऊन लागायला लागले, ताक प्यायचं तोच तर ताक प्यायला घेतलं आम्हाला. ताक पिऊन तिथनं हळूहळू निघतोय, तोच तर घाटात एक जण आडवा यायला लागला होता. तोच तर त्याला हुकून समोर नदी बघत आम्ही हळूहळू पुढं जातोय. तोच तर हे यार कुठे येतोय आडवा म्हणत, अरे दमाने घे बाबा, हळूहळू जाऊ दे, आपल्याला अजून रिटर्न घरी जायचं आहे. तेव्हा सांगत निघलो की पुढं. महत्त्वाचं म्हणजे वाघेश्वर टेम्पलाचं हे पुण्यापासून चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. आणि तुम्ही लोणावळा किंवा किवळे रस्त्याने येणार असाल तर सरळ मॅपला WagheshwarTemple PawnaLake असं टाकून या, म्हणजे ते एक्झॅक्टली लोकेशन तुम्हाला दाखवेल. म्हणजे हे मंदिर फक्त उन्हाळी दिवसातच चालू असतं, म्हणजे एक्झॅक्टली तीन ते चार महिने मंदिर तुम्ही फक्त बघण्यासाठी आहे. बाकीचे आठ महिने मंदिर पाण्याखालीच असते. जशी पाण्याची पातळी कमी येईल तसं हे मंदिर वर येतं. आता समोर सांगायचं म्हटलं तर इथून कच्चा रस्ता आहे, जरा गाड्या वगैरे हळू या, आणि टू व्हीलरवाले असेल तर शक्यतो सकाळीच या, कारण ऊन खूप भयानक लागतंय. इकडं काय असं झाडं वगैरे हे रस्त्यानं असतील असं काही नाही. आणि महत्त्वाचं हळू या, सुरक्षित या, हेल्मेट वगैरे घ्या. फोर व्हीलरवाल्यांसाठी काय इश्यू नाही, ते काय ए सीमध्ये बसून येतील. आपलं तसं नाही ना, आपल्याला टू व्हीलरवर जायचं आहे. आणि इथं टू व्हीलरवर मजाच वेगळी आहे आपली. इथून म्हटलं भावाला हळू चल, जाऊ दे, आपण हळू जायचं आहे. कच्च्या रस्त्यानं दाखवतोय तोच तर म्हटलं थांबा एक मिनटं, मंदिर दाखवतो. मागे एक मंदिर आहे, या मंदिरापासून सरळ खाली या. इथनं खाली कच्चा रस्ता थेट तुम्हाला मंदिरापर्यंत येतो. हे पावसाळ्यात ह्या रस्त्यानं गाडी जाणं अशक्य आहे, कारण आत्ता उन्हाळा आहे, त्यामुळं काहीच इश्यू नाही आहे. पावसाळ्यात खूप इथं गाडीचा चिखलामध्ये अडकण्याचा शक्यता जास्त आहे. अरे हळू धुळा उडवत जावं की दाद्यानो, एक तर धुळा धुळू करून चालली ती. अजून एक सांगायचं म्हणजे तुम्ही येताना पाण्याची आणि खाण्याची सोय करून घ्या. मंदिराच्या आजूबाजूला काही नाही आहे भेटण्यासारखं. काठाशी देऊळ म्हणजे स्वर्गच वाटतो. वाघेश्वर देऊळ हे फार जुना इतिहासाचं आहे. लोक सांग सांगतात की शेकडो वर्षापूर्वी इथे गावकऱ्यांनी हे देऊळ पाषाणात कोरून उभा केले. एवढ्या मोठ्या डोंगराळ भागात एवढं सुंदर मंदिर उभा करणं म्हणजे सोपं नाही. वाघेश्वराचं नाव बघा म्हणजे वाघासारखा रक्षक देव. काही लोक म्हणतात की वाघाचं स्वरूप धारण केलेलं देव.
काहीचा असं पण म्हणणं आहे की शिवाचं स्वरूप, चक्क महादेवाचं स्वरूप असणारा देव. एक वेळ होता की पवना नदीचं पाणी मंदिराच्या जवळपास भरायचं, पण आज पवना डॅम आणि लेक झाल्यामुळे आजूबाजूचं दृश्य एकदम स्वर्गासारखं दिसत आहे. मंदिराच्या मागे डोंगर, समोर नदी, मधोमध हे जागृत देवस्थान. असं म्हणतात की हे खूप जागृत देवस्थान आहे. मनापासून जी तुम्ही इच्छा मागाल ती ह्या देव पूर्ण करतोच, पण ती फक्त मनापासूनच मागितली पाहिजे. तुम्ही बघू शकता हे मंदिर म्हणजे खूप वर्ष जुनं आहे आणि हे आपल्या महाराष्ट्राची खूप जुनी संस्कृती आहे की अजूनसुद्धा हे मंदिर तसेच टिकून आहे. खूप शेकडो वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना झालेली आहे. या मंदिराचा इतिहास तर खूप शेकडो वर्षापूर्व जुना आहे. काही जणांचं म्हणणं आहे की या म ह्या मंदिराच्या परिसराच्या इथं खूप वाघ जमायचे आधी पाणी पिण्यासाठी वगैरे, त्यामुळं पण या मंदिराच्या नावाची स्थापना वाघेश्वर असं पडलेली आहे. म्हणजे इथल्या गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे. खूप आता एक आजोबा पण मला भेटलेत, ते पण ह्या मंदिराचा इतिहास म्हणजे त्यांच्या काही वडिलोपार्जित त्यांना जे ऐकण्यात आलं ते वगैरे सगळं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. आता जसं जसं आपण मंदिराच्या आत जाईल तसं तसं तुम्ही बघू शकता त्याचं कोरीव काम इथल्या लोकांनी पाषाण त्यावेळेस कोरलेलं आहे. म्हणजे ह्या मंदिराची कल्पाकृती बघून तर खूप जुनं दिसतंय. आपण आता गाभाऱ्यात जातो, एकदम इथं असं एकदम गार वाटतंय ना की सांगू शकत नाही. बाहेर एवढं तापतंय आणि इथं एकदम गार आहे की इथंच बसून राहावं असं वाटतंय. बघू शकताय तुम्ही त्या स्तंभ आहेत त्या टाईमचे की यांचं कोरीव काम हे कसं केलेलं आहे. मी आता आत जातोय. महादेवाची पिंड आहे.
हॅलो,
हे आजोबा जे आपल्याला माहिती सांगतील.
माझं नाव लक्ष्मण कोंडीबा गुरव, वंशम परंपरा पुजारी. या देव या देवस्थानच्या एन्डोमेंट ट्रस्टी अध्यक्ष विश्वस्त आहे. या मंदिराचे स्वयंभ आहे, कुणी घडवलं नाही, कुणी बसवलं नाही, स्वयंभ मूर्ती आहे. आणि याचा याची लांबी रुंदी साठ फूट आहे, रुंदी वीस फूट, वीस पंचवीस फूट आहे. आता तो जी गाभारा जी आहे ना, हे तो तिकडचा ते
हम्म.
गवाऱ्याचं मंदिर म्हणून शानी तो गवारी गुरं चारा यायचा, गुरं चारायचा, पाणी पियायची जनावरं, आणि मग ती काळी मोरी गाय यायची, इथं दूध टाकायची. असं करता करता महिनाभर गेला. त्याने ते पाहिलं, नंतर ते लोकांना आजूबाजूला सांगितलं. सांगितल्यानंतर ते इथं ते उकरलं, तर शिवलिंग लावलं. तर यापूर्वी असं होतं की या गावाचं नाव मढी होतं. मढी होत असताना मग हे देव निघाल्यानंतर ते गवाऱ्याचं मंदिर स्थापित केलेले ते बारकं. मग ह्या गावाचं नाव वाघेश्वर पडलं. आणि ही एड्यावर जे इरगुळे आहेत ना, ते वीर लोकांची आहेत, म्हणजे ज्यांनी कारकिर्दी केलेली आहेत त्यांच्या हे इरगुळं पंचवीस तीस आहे ते. आणि ह्याच्या मागं एक अडतीस गुंठ्याचं एक तळ आहे. त्या तळ्यामध्ये सूर्य उगवला की कमळं उगवायची आणि मावळा का मावळायची. त्याचे निळ्या रंगाची ती कमळे असे आज महाराष्ट्रात नाही, बरेच ठिकाणी पाहतो तरी आपल्याला ते कंबळ नाही. चांगलं मोठं कंबळ होतं, ते ती आम्ही चढवायचो त्याच्यावरती. हे आजूबाजूची लोकं पण कमळं ते आणायची, चढवायची. श्रावण महिन्यात चार महिने फुल कमळं मिळायची. त्याच्यानंतर ह्या जी याचा जीर्णोद्धार एकोणीसशे सत्याहत्तरला केला. अण्णा जोशी,
हम्म.
विश्वनाथ भेगडे यांच्या हस्ते तिथं ते मंदिर स्थापित करण्याचा निर्णय घेतला. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला तिथं बेचाळीस फुटाचा कळस बांधला. ते त्याची याची पुनरुक्ती तिथं केली नवीन मंदिरात. सुनील शेळक्याने एक वीस लक्ष रुपये दिले आज कामाला, आणि दिगंबर भेगड्यांनी पावणे दोन लाख रुपये दिले. रुपताई रेखेने आमदार त्यांनी पंच्याहत्तर हजार रुपये दिले त्याचे पुनरुत्पन्न करण्यासाठी. आणि नंतर मग भोरचे राजे असतागायत ते इथून मागं एकोणीसशे सत्याहत्तरला हे धरणाचा पाया लागला, बासष्टला अडुसष्टला पाया लागला, बहात्तरला ते तयार झालं आणि बहात्तरला त्र्याहत्तरला हे पाण्यात गेलं. मग भोरचे राजाचे ह्यात सहा कार्यक्रम असायचे. शिवरात्र असायची, त्रिपौर्णिमा असायची, कार्तिकी एकादशी असायची, वांगसष्ट असायची. असे सहा कार्यक्रम आणि एकवीस बावीस ब्राह्मणाला जेवण असायचं. ते दिवाबत्तीचं भोरचे राजे द्यायचे देवस्थानला. ते आज तर काही ते बंद झाले. त्याच्याकरता पुरातन खात्याने याचा जीर्णोद्धार करावा, या कामाची पडझड झालेली आहे. पुरातन खात्याने आपल्याला सरकारकडून मदत मिळावी आणि जे इथं जे येत होती देणगी दिवाबत्तीची आणि ब्राह्मणाची, आणि ते कार्यक्रम आजपर्यंत मी चालू ठेवले, पण कमी प्रमाणात आपले जसं असं तसं करतोय आतावरती, पण ते चालू करावा ही पुजाऱ्यातर्फे आणि गुरुवांतर्फे विनंती आहे.
हं. चालेल, ठीक.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल न तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्यासोबत असंच कायमस्वरूपी जोडून राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, पुन्हा भे भेटू आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. चला, निरोप घेतो तुमचा.